अत्यंत चुरशीच्या लढल्या गेलेल्या विधानसभा निवडणुकींचे मतदानोत्तर चाचण्यांचे पाहणी अहवाल प्रसिद्ध झालेले आहेत. रात्री उशिरा मतदानाची आकडेवारी पण प्रसिद्ध झाली. जवळपास पासष्ट ते सहासष्ट टक्के मतदान झालं असं दिसतंय. गेल्या विधानसभा निवडणुकीच्या वेळेला एकसष्ट टक्के होतं, त्यामुळे साधारण चार ते पाच टक्क्याची वाढ यावेळच्या मतदानात झाली असावी असा निष्कर्ष काढता येऊ शकतो. त्यामुळे त्याचे दोन अर्थ निघतात. संघ परिवारांनी मोठ्या प्रमाणावरती मतदारांनी बाहेर पडावं यासाठी यावेळेला प्रयत्न केले, त्याचा परिणाम हा आहे असं म्हणता येऊ शकेल. त्याच वेळेला मोठमोठ्या गृहनिर्माण संकुलांमध्ये मतदान केंद्र स्थापन करण्याचा निर्णय घेतला गेला होता, त्याचाही परिणाम झाला असेल असं म्हणता येईल. याच्या बरोबरीनं ग्रामीण भागातही मोठ्या प्रमाणावरती मतदान झालंय, त्याच्यामुळे शहरी मतदान विरुद्ध ग्रामीण मतदान असा एक दुभंग या मतदानामध्ये आहे का, याचं उत्तर अर्थातच आपल्याला तेवीस तारखेला मिळेल. तसं असेल तर वाढलेलं मतदान आणि त्याच वेळेला ग्रामीण भागामधनं झालेलं उत्स्फूर्त मतदान याचा काही संबंध आहे का आणि त्याचे काही राजकीय परिमाण आहेत का, हे आपल्याला बघता येईल. मुद्दा क्रमांक एक. दुसरा मुद्दा, महिला मतदार ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसत होत्या, याचा अर्थ लाडक्या बहिणींनी काम केलंय का, याचंही उत्तर आपल्याला तेवीस तारखेला अर्थातच मिळेल. पण एक निष्कर्ष असा असू शकतो की महिला ज्या अर्थी मोठ्या प्रमाणावरती आल्या त्या अर्थी मतदारांना लाभार्थी करण्याचा जो एकंदर प्रकार गेली काही वर्ष सुरू आहे तो यशस्वी होताना दिसतोय, पण यशस्वी झाला किंवा नाही हे अर्थातच आता आपल्याला कळणार नाही. तिसरा मुद्दा, बटेंगे तो कटेंगे या अर्थाने जी एक मोठ्या प्रमाणावरती राळ उडवली गेली विद्वेषाची, त्याला म्हणता येईल तर धार्मिक विद्वेष म्हणता येईल, म्हणता तर जातीय विद्वेष म्हणता येईल, त्याचा काही परिणाम झालाय का याचाही विचार आपल्याला यामध्ये करावा लागेल. चौथा यातला जो मुद्दा आहे तो शेतकऱ्यांच्या प्रश्नाचा, शेतकऱ्यांचं आक्रंदन मोठ्या प्रमाणावरती होतं, विशेषतः सोयाबीन, कापूस आणि कांद्याच्या संदर्भामध्ये, त्याचा किती परिणाम झालाय हा एक आपल्याला मुद्दा विचारात घ्यावा लागेल. पाचवा मुद्दा यातला अतिशय महत्त्वाचा आहे, पण त्याच्या आधी एक आपण एक फक्त बाब लक्षात घ्यायला हवी, ती म्हणजे मतदानोत्तर ते चाचणे आहेत त्याचं एक चांगल्यापैकी मनोरंजन करतात असं आपल्याला म्हणायला हवं, कारण साधारण पाच जागांचा इकडे तिकडे परिणाम झाला नाही झाला असा अंदाज असायला हवा. पण याने काही काही जणांनी ऐंशी ते एकशे पन्नास, एकशे वीस ते एकशे ऐंशी जागा मिळतील वगैरे वगैरे असं काहीतरी एक अतर्क्य पद्धतीनं, म्हणजे अशास्त्रीय पद्धतीनं त्यांनी त्यांचं एकंदर मांडणी केली आहे असं म्हणता येऊ शकेल. त्यामुळे पहिला मुद्दा यातला हा या चाचण्यांच्या वरती त्याचा किती विश्वास ठेवावा हा तर आहेच आहे. आणि या संपूर्ण मतदान आणि गेल्या दीड दोन महिने जे काही राजकारण सुरू होतं त्याच्यानंतरचा अत्यंत शेवटचा मुद्दा जो महत्त्वाचा ठरेल, ज्याच्यामुळे राजकारणाची राज्याच्या पुढच्या काही वर्षांची दिशा आपल्याला निश्चित करता येऊ शकेल, कळू शकेल, तो म्हणजे दोन शिवसेना, उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा अंश आणि त्याच वेळेला एकनाथ शिंदे यांच्याकडच्या शिवसेनेचा अंश.
विरुद्ध बाजूला शरद पवार यांच्याकडे राहिलेली राष्ट्रवादीची एक जी फळी आहे ती आणि अजितदादा यांच्याकडे गेलेली राष्ट्रवादी, या दोन्हींची जर बेरीज जास्त झाली, म्हणजे दोन शिवसेना या शिवसेनेच्या आधीच्या संख्येपेक्षा जास्त झाल्या, त्याच वेळेला दोन राष्ट्रवादी या आधीच्या राष्ट्रवादीपेक्षा जास्त झाल्या, तर ती वाढ कोणाच्या जीवावर झालेली आहे, कोणाच्या किमतीवर झालेली आहे याचं उत्तर यामध्ये मिळेल. आणि जर भाजप वाढलेला नसेल आणि या त्याच वेळेला या दोन शिवसेना वाढल्या असतील आणि त्याच वेळेला दोन राष्ट्रवादी वाढलेल्या असतील, तर कोणीतरी कोणाची तरी मतं खाल्ली आणि कोणाच्या तरी जीवावर कोणीतरी वाढला याचा अंदाज येऊ शकेल. म्हणून मला असं वाटतं की विधानसभा निवडणुकीचा निकाल सरकारच्या अनुषंगाने महत्वाचा आहेच आहे, पण त्याच वेळेला पुढच्या राजकारणाच्या दिशेसाठी जास्त महत्वाचा आहे. कारण हे एकाच्या जीवावर दुसऱ्याने वाढणं हे किती काळ पहिला सहन करू शकेल याच्यावरती पुढच्या राजकीय समीकरणांची एकंदर बेरीज वजाबाकी आहे ती अवलंबून होईल. त्यामुळे त्या अर्थाने पण या निवडणुकीचा निकाल महत्वाचा ठरेल.